अ, बकरी ईदच्या निमित्ताने पूर्ण जिल्ह्यामध्ये अ, गोवंशाची कुठेही कत्तल होऊ नये या दृष्टिकोनातून अ, संपूर्ण जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी नाकाबंदी सुरू करण्यात आलेली आहे. या नाकाबंदीच्या अंतर्गत आतापर्यंत सत्तावन्न गुन्हे हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये एक्क्याऐंशी आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. दोनशे त्रेसष्ट प्राण्यांना आतापर्यंत मुक्त करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. ते साधारणतः किंमत त्याची एकोणसाठ लाख एकवीस हजार अशी एवढी आहे आणि साधारणतः एक कोटी वीस लाखाचा संपूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. या संपूर्ण मोहिमेअंतर्गत अ, मालेगाव आणि संपूर्ण जिल्हा याच्या आंतरजिल्हा, आंतरराज्य बॉर्डर जे आहेत त्या ठिकाणी सुद्धा नाकाबंदी लावण्यात आली आहे. आणि ही फक्त तात्पुरती नसून ही नाकाबंदी जरी अ, सणापुरती असेल तरी सुद्धा वर्षभर गोवंशाची कत्तल होणार नाही या दृष्टिकोनातून अ, पालघर सॉरी नाशिक ग्रामीण अ, पोलीस दल हे निश्चितपणे अ, सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. Thank you.